आजही सर्वसामान्य आणि गरजू रुग्णांना आरोग्य सेवा मिळवण्यासाठी अनंत अडचणींना सामोरे जावं लागते. बेलापूर येथील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजच्या उभारणीसाठी आमदार मंदाताई म्हात्रे यांचा जनआंदोलनाचा एल्गार आहे. बुद्धिमत्ता असूनही तरुणांना आणि तरुणींना डॉक्टरकी मिळण्यापासून वंचित राहावे लागते. याचा गंभीर विचार बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी केला. त्यानुसार त्यांनी सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजसाठी शासन दरबारी सतत पाठपुरावा केल्यामुळे आज सर्वसामान्य रुग्णांना आणि वैद्यकीय महाविद्यालय त्याचबरोबर रुग्णालयामुळे फायदा होणार होता. तसेच वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणांना आणि तरुणींना यांना मोठा लाभ होणार होता. परंतु होऊ घातलेल्या सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजच्या निर्माणामुळे होत असलेल्या दिरंगाईबाबत नवी मुंबई महानगरपालिका प्रशासनास जाब विचारण्यासाठी आणि सदर प्रकल्पाविरोधात कोर्टात गेलेल्या विरोधी लोकांकरता येत्या गुरुवारी म्हणजेच 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता महापालिका मुख्यालयासमोर जन आंदोलनाचा इशारा आमदार मंदा म्हात्रे यांनी दिलाय. त्यांनी गोवर्धनी माता मंदिरात पत्रकार परिषद घेतली आहे.
नमस्कार सगळ्यांना. आज मी या गोवर्धनी माता मंदिरामध्ये बोलून आपणा सर्वांना देवीचं दर्शन तर झालंच आहे. त्याचप्रमाणे नव्या मुंबईमध्ये होणारं super specialist hospital and medical college, या मेडिकल कॉलेजसाठी आणि सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी भूखंड बघून, भूखंड घेऊन, त्याच्यानंतर त्या भूखंडाच्या निविदा वगैरे काढल्या, टेंडर झालं, सगळं प्रोसिजर झालं, पण काही इथले विरोधक, काही समाजकंटक हे सगळे कोर्टात जाऊन त्या भूखंडावरती स्टे ऑर्डर आणली आणि ती स्टे ऑर्डर आणल्यामुळे गोरगरिबांना जे होणारे त्यांचे हाल आहेत आणि त्यांना मिळणारी जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित राहू नये म्हणून लवकरात लवकर हा जो स्टे आलेला आहे तो उठवला गेला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 10 वाजता इथून जनआंदोलन आम्ही इथे बसून, म्हणजे कुठल्याही लोकांना त्रास न देता आम्ही हे आंदोलन करणार आहोत. आणि जाहीर निषेध, कारण पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा जर वेळेवर काम केलं असतं तर आज या विरोधकांना वेळ मिळाला नसता कोर्टात जायला. तर जाणीवपूर्वक काही लोकांनी टाइमपास करून ही निविदा लवकरात लवकर होऊ नये त्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. पण आत्ताचे आलेले आयुक्त माननीय डॉक्टर कैलास शिंदे साहेब यांनी त्याच्यावर चांगलं काम केल्यामुळे हे प्रोसिजर फास्ट होऊ शकली. पण अगोदरच्या लोकांनी काही काम केलं नाही, नुसतं पिरवापिरवी केली. एखादा प्रकल्प, इतका मोठा प्रकल्प या नव्या मुंबईमध्ये येत असताना काही लोकांना त्याच्या अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणूनही स्टे ऑर्डर आले. त्या स्टे ऑर्डर आणणाऱ्यांचा, विरोधकांचा आम्ही या नवी मुंबई गोरगरीब जनतेतर्फे आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
काही शक्य.